नमस्कार माझ्या Mastermind & Leadership Groupच्या मित्रांनो. आजचं आपलं जे आपण ज्या टॉपिकवर चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे आत्मप्रतिष्ठा किंवा स्वाभिमान असं आपण म्हणायला हरकत नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, <clears throat> स्वाभिमान म्हणजे काय? स्वाभिमान म्हणजे काय?
स्वतःचा स्वतःबद्दल असणारा अभिमान.
म्हणजे स्वाभिमान. एकदम राईट राईट. स्वतःचा
स्वतःबद्दल.
स्वतःला स्वतःबद्दल असणारा अभिमान म्हणजे स्वाभिमान असं लेखक सांगतात. बरोबर सांगितलं. माणसाचा जेव्हा स्वाभिमान जागा होतो तेव्हा माणसाची कार्यक्षमता सुधारते. जेव्हा माणसाचा स्वाभिमान जागा होतो तेव्हा माणसाची कार्यक्षमता सुधारते. जोपर्यंत माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव होत नाही तोपर्यंत माणसाचा स्वाभिमान उंचावू शकत नाही असं लेखक म्हणतात. जोपर्यंत माणसाला स्वतःच्या सामर्थ्याचा सामर्थ्याची जाणीव होत नाही तोपर्यंत माणसाचा स्वाभिमान उंचावू शकत नाही. एखाद्याला यश मिळवायचं असेल तर त्याला आतूनच चालना मिळावी लागते. आतून आपल्या अंतर्मनातून आपण ती चालना माणसाला मिळणं आवश्यक आहे असं लेखक म्हणतात. आपले विचार आणि क्षमता यांच्या साहाय्याने स्वाभिमानी माणूस मोठा होत जातो. आपल्या विचार आणि आपली जी आपल्यामध्ये जी क्षमता आहे त्याच्याने स्वाभिमान माणूस हा मोठा मोठा होत जातो, म्हणजे वरती जात जातो. आपण <clears throat> सर्वांनी ते आपली एक शिवखेड्यांनी सांगितलेली गोष्ट सर्वांनी वाचलीच असेल. एक भिकारी रेल्वे स्टेशनवर एक त्याच्याजवळ कटोरा असतो आणि एक पेन्सिलीचा जुळगाव, पाठीवर पेन्सिल लिहितात त्या अशा एवढे बंडल असतात त्याला जुळगाव म्हणतात, ते विकत असतो. त्या ठिकाणी एक चांगला सुशिक्षित माणूस, एक धंदे म्हणजे नोकरदार किंवा चांगला माणूस तिथे येतो आणि तो त्याच्या कटोऱ्यामध्ये, तो भिकारी असतो, त्याच्या कटोऱ्यामध्ये तो दोन रुपये टाकतो आणि आपला आपल्या रेल्वेत चढून जातो. त्या माणसाला नंतर काय त्याला त्याच्या मनात येतं बा, लगेच तो खाली उतरतो, परत खाली उतरतो आणि त्या माणसाकडून ते एक पेन्सिलीचा जुळगा उचलतो आणि त्या माणसाला सांगतो, हां आता बरोबर आहे, आता तू पण एक व्यावसायिक आहे आणि मी पण एक व्यावसायिक आहे, त्यामुळे तू आता म्हणजे तुला मी दोन रुपये दिले त्याच्या तुझ्याकडून मग आता हे मी घेतलं बा असं म्हणून तो चालला गेला. आणि कालांतराने सहा महिन्यानंतर एका कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या एका कार्यक्रमाच्या ठिकाणी जो भिकारी होता तो पण आणि जो चांगला व्यक्ती होता तो एकदम चांगला नोकरीदार माणूस, एकदम शेठ बिझनेसमॅन, तो सुद्धा एका याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये त्यांची भेट झाली बा सहा महिन्यानंतर. तर त्या भिकाऱ्या माणसाने त्यांना ओळखून घेतलं बा, तर की हाच माणूस आहे बा.
त्यांना म्हणतं तुम्ही मला ओळखलं का म्हणे, तू मोठा माणूस म्हणे, नाही मी तुम्हाला काही ओळखलं नाही म्हणे बा. बघा बा, सहा महिन्यापूर्वी मला एकदा तुम्ही रेल्वे स्टेशनवर मला तुम्ही दोन रुपये दिले होते आणि त्याबद्दल तुम्ही माझ्याकडून एक पेन्सिलीचा जुळगा घेतला होता. तेव्हापासून तुम्ही सांगितलं होतं बा तू पण एक व्यावसायिक आहे आणि आता मी पण एक व्यावसायिक आहे, म्हणजे सांग व्यावसायिक आहे. त्यामुळे माझा जो स्वाभिमान होता म्हणे आतला जो माझा तो जागला आणि मी हे काय करतोय हे सोडून मी कामाला लागलो म्हणे, आणि आता एवढा मी सुटाबुटा तिथं मी येऊ शकलो, हे फक्त तुम्ही माझा स्वाभिमान जागवला बुवा. म्हणजे त्या गोष्टीने बुवा, जसं तुम्ही दोन रुपये तुम्ही मला दिले आणि तुम्ही म्हणाले हा तू पण एक व्यावसायिक, मला तुम्ही एक बिझनेसमॅन म्हणून समज म्हणजे हे केलं बा प्रेरित, मला वाटतं हो ना आपण पण असं जर असा बिझनेस केला आपण पण श्रीमंत होऊ शकतो. तेव्हापासून माझ्या मनात आलं आणि तेव्हापासून मी एक बिझनेसमॅन झालो म्हणून. म्हणजे स्वाभिमान जागवण्याची अशी ताकद असते बुवा, असं त्याचं लेखकाचं म्हणजे त्याच्या अंतर्मनातला <clears throat> स्वाभिमान जागवणं हे फार चांगली गोष्ट असते. कुठे बी आपण कोणाचं कुठे गेलो आपण प्रेरित म्हणजे प्रेरणा मिळते, प्रेरित होतो माणूस असं म्हणतात. म्हणजे स्वाभिमानामुळे बरेच फायदे होतात बघा. स्वाभिमान माणसामध्ये स्वाभिमान असला की विचार आणि मते दृढ होतात. आपले जे विचार असतात किंवा आपलं जे मत असतं ना, ज्या माणसा ज्या माणसामध्ये स्वाभिमान असतो त्या माणसाचे विचार आणि मते हे दृढ होतात. म्हणजे असं म्हणजे दु दु दोन गोष्टीचं मन नसतं, हे करू का नको नाही. माणूस जो स्वाभिमानी असेल त्याला वाटतं नाही हे बरोबर आहे, हेच राईट आहे, असं एक दृढ मत होतं स्वाभिमान माणसाचं. आणि स्वाभिमानी माणूस जो असला त्याला जबाबदारी स्वीकारण्याची त्याच्यामध्ये तयारी तयारी असते. तो कुठलीही जबाबदारी तो एक आनंदाने स्वीकारू शकतो, त्याला वाटतं मी हे पूर्ण करू शकतो. त्याबद्दल त्या माणसामध्ये अजून सकारात्मक दृष्टिकोन चांगला असतो जो स्वाभिमानी असतो तो. स्वाभिमान स्वाभिमानी असतो किंवा स्वाभिमान आपण निर्माण केला किंवा स्वाभिमानी माणूस असला त्याच्यामध्ये अजून यामुळेच माणूस स्वयंप्रेरित आणि महत्वाकांक्षी होतो. स्वयंप्रेरणा, आपण मागच्या प्रकरणात बघितलं प्रेरणा, स्वयंप्रेरित आणि महत्वाकांक्षी होतो. विशिष्ट गतीने तो सतत कार्यप्रेरणा असतो. जो स्वाभिमानी अस माणूस असतो तो विशिष्ट गतीने सदैव कार्यप्रणव म्हणजे काही काम असलं त्याचं तो काम करणारा असतो. बघा लेखक म्हणतात आत्मविश्वासाचा अभाव असलेला माणूस प्रभावशाली नेता होऊ शकत नाही. ज्याच्यामध्ये आत्मविश्वास नाही तो प्रभावशाली नेता होणं त्या माणसाला खूप खूप कठीण आहे बुवा. कारण त्यामध्ये आत्मविश्वास नाही आहे, इतरांना लगेच जाणवतो. लोकांना बघा तुमच्यामध्ये आत्म आत्मविश्वास कमी आहे बुवा, हे लोकांना लगेच जाणवतं, यांच्यामध्ये आत्मविश्वास कमी आहे बुवा. आपण काही करताना काही बोलताना लोकांना हा हा माणूस आत्मविश्वास म्हणजे तुम्ही चालताना सुद्धा लोकांना समजतो हा ह्या माणसामध्ये शंभर पैकी किती टक्के आत्मविश्वास आहे. आपण चालतो ना, त्या चालण्यातून आपण बोलतो, आपण वागतो, आपण ज्या कृती करतो ना त्याच्यातून समोरच्यांना तुम्ही किती आत्मविश्वासी आहेत हे लगेच जाणवतं. जसं तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जर एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले बा, <clears throat> तर फक्त तुमच्या एका मिनिटामध्ये ते दरवाजापासून की तुमच्या त्याच्या त्या माणसा त्या यांच्याकडे येईपर्यंत आणि त्यांच्याशी एक शब्द बोलेपर्यंत तुम्ही बसेपर्यंत तुमची टोटल पारख करून घेतात बा, हा माणूस कसा आहे कसा नाही, याला घ्यायचं का नाही घ्यायचं. तर तो तुमचा जो दहा सेकंड असतात ना ते दरवाजामधून आती का सर मी ऐका तुम्ही येतात आणि ते तुमच्याकडे बघतात आणि तुम्ही येतात आणि त्यांना बसू का वगैरे विचारतात आणि ते सांगतात बसा, तेवढ्यात तुमची पारख करून घेतात ते, हा माणूस किती आत्मविश्वासाने चालतो किंवा याच्या नजरेमध्ये किती आत्मविश्वास आहे ते आपली पारख करतात ते इंटरव्ह्यूमध्ये. ते इंटरव्ह्यूमध्ये ते मी विशेष असतो. ते पुढच्या गोष्टी असतात तुम्हाला काय विचारतील तेव्हा, पण जे ते पंधरा सेकंड असतात ना ते आमचे त्याच्या पडून येऊन पहिले येऊन आणि त्यांच्याकडे बसणं, याच्यामध्ये तुम्ही चाल बघतात, तुमची कसे चालतात, तुम्ही कसे बोलतात, तुम्ही कसे बघताय, तुम्ही तुमच्यामध्ये आत्मविश्वास आहे की नाही, या गोष्टी खूप पाळल्या जातात. त्यामुळे तुमचा तुमच्यामध्ये आत्मविश्वास आहे किंवा नाही हे माणसाला समोरच्याला लगेच जाणवतो आणि लगेच जाणवतो. आणि त्या म्हणजे तुमचं जर कोणी आत्मविश्वास तुम्ही तुमच्यामध्ये किती आहे हे जर कोणी ओळखलं, त्यामुळे आपल्याबद्दलच्या म्हणजे तुमच्याबद्दलच्या आत्मविश्वासाला तडा जातो बुवा. म्हणजे समोर त्यांनी एक वेळ एक वेळ समजलं ना, हा आणि काय तो माणूस एवढा खास नाही आहे बुवा, काही एवढा हुशार नाही आहे किंवा काही नाही आहे, असं एकदाचे त्याने समजून घेतलं म्हणजे तुमच्या याला आत्मविश्वासाला तडा जातो माणसाचा बुवा आपोआप. म्हणजे हे हे होतं. उच्च आत्मप्रतिष्ठा आणि आत्मप्रतिष्ठेचा अभाव असलेल्या लोकांची काही लक्षणे आपण बघूया. ज्यांच्याकडे उच्च आत्मप्रतिष्ठा असते बुवा, हां, आणि दुसरं क्षीण आत्मे आत्मप्रतिष्ठा म्हणतात त्याला. <clears throat> आत्मप्रतिष्ठा एक उच्च आणि क्षीण, त्याच्यामध्ये काय असतं बघा, उच्च ज्यांच्याकडे उच्च आत्मप्रतिष्ठा आहे नव्या कल्पनांची आणि विचारांची चर्चा करतात ते लोक. ज्यांच्याकडे उच्च आत्मप्रतिष्ठा आहे ते लोक नव्या कल्पनांची आणि विचारांची चर्चा करतात. आणि ज्यांच्याकडे क्षीण आत्मप्रतिष्ठा आहे ते लोकांविषयी बोलतात, म्हणजे लोकांविषयी गप्पा करतात, तो असा तो तसा ती तशी तशी, म्हणजे असे याचे प्रकार असतात. आणि आत उच्च आत्मप्रतिष्ठामध्ये अस्तेवाईक मनोवृत्तीचे लोक असतात बघ, अस्तेवाईक त्यांची मनोवृत्ती जी असते ना ते अस्तेवाईक असते. आणि जे क्षीणमध्ये असतात क्षीण क्षीण आत्मप्रतिष्ठा ते टीकेखोर वृत्तीचे असतात, टीका करतात कोणावर. तसंच उच्च आत्मप्रतिष्ठेवाले यांच्या अंगी नम्रता असते, ज्यांची आत्मप्रतिष्ठा उंच असते त्यांच्या अंगी नम्रता असते. आणि ज्यांच्या अंगी क्षीण आत्मप्रतिष्ठा असते त्यांच्या अंगी उद्धटपणा असतो. वरिष्ठांचा आदर करतात हे उच्च आत्मप्रतिष्ठा, हे वरिष्ठांविरुद्ध बंड करतात, हे ठाम असतात, हे आक्रमक असतात. म्हणजे उच्च आत्मप्रतिष्ठान आणि हे आपले क्षीण आत्मप्रतिष्ठान हे आशावादी असतात हे उच्चवाले, आणि हे सर्व जगाला दोष देतात. हे म्हणजे म्हणजे ज्यांची आत्मप्रतिष्ठा सर्व जगाला दोष देतात. हे आत्मप्रेरित असतात, हे बाह्यप्रेरित असतात.
हां हां हे इतरांचा आदर करतात, हे इतरांचा अनादर करतात. योग्य दिशेने किंवा योग्य मार्गाने जाणारे असतात इकडचे जे आपले जे उच्चवाले उच्च, आणि हे दिशाभूल झालेले असतात. शिकण्याची यांची तयारी असते बुवा, ज्यांचा आत्मप्रतिष्ठा उंच असतो त्यांची शिकण्याची तयारी असते आणि यांचं कसं मीच शान आहे अशी यांची वृत्ती असते या ज्यांची कमी क्षीण आत्मप्रतिष्ठावाल्यांची. हे देणारे असतात आणि हे घेणारे असतात. म्हणजे बाकी यांना असं हे काहीतरी आपल्याकडून दिलं गेलं पाहिजे, ज्ञान असो काही असो, हे हे माझ्याकडून हे घेणारे असतात इकडचे फक्त. थोडक्यात उच्च आत्मप्रतिष्ठेमुळे माणसाचं आयुष्य सुखी आणि आनंदी होतं. ज्यांची आत्मप्रतिष्ठा उंच आहे त्यांचं आयुष्य सुखी आणि आनंद होतं. आज एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.